नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जगभरातल्या विविध जातींवर काम केलं. त्यामध्ये असेल ऑस्टिन असेल, माया असेल, केंट आहे, क्रोटॉन आहे, लिली आहे आणि भारतीय जातींमध्ये सोनपरी, कोकण राजा, कोकण सम्राट, मल्लिका अशा अनेक विविध जातींमध्ये काम केलं. ह्या काम करत असताना मला विविध जातीसुद्धा सापडल्या. काही जातींचं वजन जर आज एकतीस मार्च असेल तर एकतीस मार्च रोजी एक किलोच्या आसपास वजन आहे. तर अशा वेगळ्या जाती शोधून त्यांचा रंग, त्यांचा कलर अगदी बघण्यासारखा आहे. अशा वेगवेगळ्या जातींचा अभ्यास केला आणि वेगवेगळ्या जाती कशा पद्धतीने आपल्याकडे डेव्हलप झालेल्या आहेत ह्या पण मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. तर वेगवेगळ्या जातींमध्ये जर तुम्ही विचार केला, पूर्ण असे मोठे आंबे जे एक किलो पर्यंत जातात. आता हे बघा, हे जमिनीवर पडलेला आहे इतका मोठा आंबा. हे बघा, ह्या अननोन जाती आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. ज्या आपण विविध ठिकाणी येऊन ग्राफ्टिंग केलं, अननोन जाती म्हणजे ह्या जातींना आतापर्यंत कोणाकडेच नोंदणी झालेली नाही. तर यावर्षी ते आपण बघणार आहेत की त्यांची साईज बरोबर त्यांची चव कशी आहे. खूप मोठ्या साईज पण बघू शकता. हे बघा, बॅगमध्ये बसत नाही, इतका मोठा डायरेक्ट दीड किलोचा. हा बघा, डायरेक्ट दीड किलो, खूप मोठा असा आंबा, जबरदस्त.